आज आपण बनवणार आहोत झटपट आणि अतिशय सोपी आणि मस्त झणझणीत कांद्याची पात. तर त्यासाठी मी सर्वप्रथम एक कढई घेतलेली आहे. कढई तापल्याच्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल टाकल्याच्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे. बारीक टोमॅटो चिरून झाल्याच्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ हे टाकायचं आहे. मीठ आणि हळद टाकल्याच्यानंतर टोमॅटो मस्त असा सॉफ्ट होऊन जातो, हे बघा. आणि सॉफ्ट झाल्याच्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची, थोडंसं मीठ आणि लसूण टाकायचं आहे. ते बघा, थोडंसं मस्त असं परतून परतून घ्यायचं आपल्याला. ते टाकल्याच्या नंतर बघा कसं मस्त कलर आलेला आहे आणि टोमॅटो आणि हिरवी मिरची मस्त मिक्स झालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायची कांद्याची पात आणि कांद्याची पात मस्त स्वच्छ धुवून टाकायची आहे बारीक चिरून सनी. ते बघा, त्यामध्ये मी कांद्याची पात मस्त धुवून टाकलेली आहे आणि त्यामध्ये मस्त परत करायची आहे आणि थोडा वेळ त्याला ठेवून द्यायची आहे, म्हणजे त्याला ऑटोमॅटिक पाणी सुटेल. मस्त त्याला पाणी सुटलेलं आहे, ते बघा तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर आपल्याला मुगाची डाळ एकदम साफ करून स्वच्छ धुवून सनी त्यामध्ये टाकायची आहे. ते बघा, मुगाची डाळ पण मस्त मिक्स झालेली आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. ते बघा, पाणी म्हणजे मुगाची डाळ जास्त शिजली पण नाही पाहिजे आणि जास्त कच्ची पण नाही राहिली पाहिजे, त्यानुसारच पाणी टाकायचं आहे.